सकाळ सकाळ शुभ सकाळ.
शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? एकदम मजेत. फ्लाय विथ रंजिता सोबत एकदम मजेत.
आणि खूप मोठा ग्रुप आहे यावेळेला, 47 जणांचा ग्रुप आहे. खास गोष्ट माहितीये काय, नवीन मेंबर आलेला आहे.
छेडा भाऊ.
येणार नव्हते पण खूप आम्ही सगळ्यांनी रिक्वेस्ट केली. चला 6 वाजता तिकीट काढलं, 7:30ला आणि 8:30ला आतमध्ये,
एका तासात सगळं ठरलं. 8, 8:30ला आलो बरोबर.
म्हणजे सिंगल धमाल होणार होते, आता डबल धमाल होईल.
सगळे तासाभरात बॉम्ब फोडलाय, सगळ्या तयारी झाली.
ग्रुप पण खूप भारी आहे यावेळेचा.
नाही, मस्त, सगळे एनर्जेटिक असे फुल असे खुश आहेत सगळे.
आणि जेन्युइन रिव्ह्यू द्यायचा, फ्लाय विथ रंजिताचं ट्रिप कशी वाटली हे खरोखर सांगायचं.
आणि आज आता
6 दिवसांनी नाही, आता नाही, 6 दिवसांनी.
सध्या सगळ्यांनी एअरपोर्टनी आता सहज 69 द्यायला गेटवर बसलो आणि सगळ्या गेट अख्खा त्यांनी डोक्यावर घेतलाय सगळ्या महिलांनी.
दणाणून टाकलं होतं एवढ्याला. आणि तुम्हाला पण राडा करायचा असेल तर 18 मार्चला पुढची आहे, इतकीच मजा येणार आहे 18 मार्चच्या थायलंड ट्रिपमध्ये.
पटकन ट्रिप बुक करा. 9170703970 या क्रमांकावरती कॉल करा, व्हॉट्सअप करा, मेसेज करा.
व्हॉट्सॲपच करा, कॉल नाही लागणार तर व्हॉट्सॲप करा. इथे नंबर आहे बघा, त्यावर व्हॉट्सॲप करा.
आणि ही ट्रिप एकदमच खतरनाक होणार, तुम्ही बघा, मी सांगतो तुम्हाला, एकदमच खतरनाक होणार.
नवलेश
फक्त तुम्ही बघा सुरू.
स्पेशल ट्रिप.
फक्त आम्हाला तिथे थायलंड आणि पटायला पोहोचू दे बाबा. बघा तुम्ही काय होतंय बघा तुम्ही.
मग बघा तुम्ही हवा कशी लागते. ऑलरेडी हवा लागायला सुरुवात झाली आहे नावाने.
आधी आधी 1 तारखेला हे काम आहे ते काम आहे, नंतर छेडाबाईने मन बनवलं यायचं म्हणजे यायचंच.
माझी इच्छा तर खूप होती, आता कसं नाही बोलू त्या ताईला, चल जाऊया
कसं नाही बोलू, आम्ही बोलत होतो तेव्हा नाही, हे काम आहे ते काम आहे.
चला चला निघूया आता.
ताईने सांगितलं, ताईने सांगितलं, ताईचा त्यांनी मान ठेवला
ताई बोलली. आणि हा आहे आमचा ग्रुप. नॉर्मली बाकी ग्रुपमध्ये दुसऱ्या तिसऱ्या दिवशी असं चालू होते, आपलं जायच्या आधीच चालू झालंय.
पहिल्या दिवसापासून.
जशी की किती जुनी ओळख आहे. चल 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 तू बस जा, तुला खिडकी पाहिजे ना, विंडो.
चला चला चला, तिकडे खिडकीच होता माझ्या.
ही भारी खिडकी आहे, ही बघ.
काय दिसत नाही.
पाय लंबे कर, पाय लंबे कर, पाय लंबे कर. नवलेश काय घेतला ना, काय बोलायचं थँक्यूला? कापून खा, पण हा कापून नको खाऊ, उघडून प्या. घे, cheers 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 Thailand के नाम. याचं पण आयडिया माहितीये का? हे बघ, हे असं खोलायचं अँड कप तयार फॉर you. Swatika कापून खा. जसं काय किती वर्षात नाही भेटल्या, आता तर 2 महिन्यापूर्वी भेटून गेलो तुला. काय तू हा,
वाट बघितली मावशी सापडतच नव्हती मला.
अरे चलो ब्रेकफास्ट टाइम, ब्रेकफास्ट टाइम.
बाई बाईला दाखवतोय.
आता आम्ही निघालो आहोत फोटो काढण्यासाठी टायगर सोबत. टायगर टोपियामध्ये आहे. ब्रेकफास्ट झालाय ना सगळ्यांचा व्यवस्थित? भरपूर केलाय ना ब्रेकफास्ट? मजा आली?
घाबरत पण होतं.
फोटो झोपून काढायला दिला तुला.
स्किन आहे त्याची, बापरे बाप, सॉफ्ट एकदम.
हा ना?
नवलेश, कसं वाटतं जेवण?
एक नंबर जेवण. असं मला वाटतं की मी बाहेर नाही आला, इंडियामध्ये जेवतोय.
हा,
डाळ एकदम एक नंबर आहे, तसंच ते आहे. मग चिकन पण तसंच आहे, टेस्ट एकदम मस्त आहे सगळं. छेडा भाई बोलताय मी 6 नान कधी नाही खाल्ला होता आजपर्यंत.
मी जेन्युनली सांगतोय, असं हे नाही लाल म्हणून नाही. मी कधी बाहेर पण आणि गेलो ना जेवायला, 2 नानच्या वरती नाही खात मी. मी आज 6 नान खाल्ले.
6 नान.
नवलेशला तेच बोललो मगाशी, आम्ही बसलो ना जेवायला, मला हेवी पण होत नाही मला, नाही तर
रेकॉर्ड.
अच्छा आहे ना,
एवढ्याला ढूस झालो असतो मी जेवून.
जेवण मस्त आहे.
मस्त आहे ना.
भाजी खूप मस्त आहे.
तर आता आम्ही जेवायला आलोय. पहिलं मील आमचा. सगळी मंडळी जेवायला बसलेत. आणि आता आम्ही आलोय जगप्रसिद्ध अल्काझार शो पाहायला. एक्सायटेड छेडा भाई. दुसरा हिरो कुठे गेला आपला?
तो काय मागे
एक्सायटेड कुठे गेला?
Yes, excited.
yes, Alcazar show बघायला झालाय.
Yes,
चला बघा आणि एक तासाने भेटूया. नवलेश, मज्जा कर, मज्जा कर. बाय बाय, भेटूया एक तासाने.
okay, bye.
bye. आणि चायनीज न्यू इयर आहे, त्याच्या पण यांचं सेलिब्रेशन चालू आहे. काय काय प्रोग्राम आहे सगळीकडे.
बटर आहे आणि गार्लिक आहे. आधी तिला मस्का लावते मी का तू ट्राय करणार असेल तर मग मी टेस्ट करेन. आता आम्हाला रोजी ना चायना टाउनला घेऊन आले. China market, China market, China market, China market in Pattaya.
हे बघ, हे बघितलं का? White snapper,
आणि ह्याला हे मीठ लावून ठेवलेलं आहे, फक्त मीठ लावलं आणि ह्याला हे
फक्त मीठ लावलंय त्याला आणि स्पायसी सॉस बरोबर सर्व करतात. आणि हे आहे चायना टाउन.
ते तिकडे फिश आहेत तिकडे.
बघूया.
खेकडा खातेस?
क्रॅब, हा, हे बघ, खेकडे मोठे मोठे आहेत ते.
खेकडा. मोठे मोठे खेकडे, छोटे छोटे खेकडे. Pork barbecue, chicken barbecue, chicken leg barbecue.
20 baht per piece only.
20 baht per piece, 50 rupees, 50 Indian rupees per piece. And this veg is same.
Yeah, this same. Yeah, everything are 20 baht.
Wow, this is what?
Yeah, this is the pork fry.
Pork.
Yeah, this is pork, this is chicken.
Chicken, chicken and pork. रोजी सोबत आम्ही चायना मार्केटला आलोय आणि हे बघा, पूर्ण मासा घेतलाय अख्खा. जे तुम्हाला दाखवलं मग अशी व्हिडिओमध्ये, ते दोन्ही घेतलाय आणि यथेच्छ ताव मारलाय दोघींनी पण आणि खूप भारी आहे रोजे, व्हेरी नाईस.
टेस्टी आहे, खूप टेस्टी आहे. आणि बघा ना, तेल नाही, काय नाही, मसाला नाही, काय नाही.
फक्त मिठामध्ये त्यांनी रोस्ट केलाय आणि इतकी टेस्टी आहे मच्छी, हा, एक नंबर, रेकमेंडेड.
मिठामध्ये त्यांनी ते रोस्ट केले.
किंमत आहे 250 बात, 650 रुपयाला अख्खी फिश आहे आणि खूप मोठी होती. अल्काजार शो संपलेला आहे आणि सगळ्यांना मी घेऊन आलोय फ्रूट मार्केटला.
Anyone who don't have yet, please, this one.
हे काय, डुरियन?
ए जया, durian, yes.
Who don't have this
ए, आमचा अख्खा ग्रुप डुरियन टेस्ट करतोय. जगातला उग्रवासाचं फळ आहे. बिंदास खा, एकदम गोड असणार, एकदम गोड, साखरेसारखं गोड आहे ना?
ते फन्नास, आपलं फन्नास असते ना,
हा,
खा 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 खा.
फन्नास, फन्नास, फणस सारखं एकदम.
येस, टेस्ट केला.
फणस सारखं आहे, बरोबर. खा, बिंदास खा, घाबरू नका.
हे करा, हे टेस्ट करा.
काय हा, आहे ना मस्त?
मस्त आहे. एवढा नको.
अरे, टेस्ट तर कर ना.
मिठा एकदम.
हा, त्याला फणस असा पण नाही आवडत, त्याला फणस नाही आवडत नाही ना?
अजून कोणाला टेस्ट करायचं आहे?
This is very tasty, nothing scare this time.
कसं आहे फळ?
हे पण छान आहे. हा, Queen of the
मस्त आहे ना? Queen of fruit, mangosteen, mangosteen.
mango.
खाल्याशिवाय कसं कळेल टेस्ट?
हा करा, बिंदास हा करा.
हा का?
टेस्ट, टेस्ट, हा करा, हा करा, हा करा, हा करा, हा करा.
अरे वा, गोड गोड. कसला फणसाचा ना?
मला वास नाही आला काही.
नाही आला? मग खा.
फणसाचा वास नाही आला, पण ती टेस्ट तशीच आहे, पण खरंच छान आहे.
खा खा, सगळ्यांनी टेस्ट करा, घाबरू नका, घाबरू नका, टेस्ट करा.
बोलले ना तुम्हाला, टेस्टी असतात. येस,
<laughs> चांगला आहे ना?
टेस्टी आहे ना? सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेत, एकदम मजेत. अरे, काढते ना फोटो तुमचा सगळ्यांचा. आज आम्ही निघालो आहोत कोरल आयलंडला आणि ग्रुप तयार आहे. हे बघा सगळ्यांनी.
Water sport.
Yes, भरपूर आज छान छान वॉटर स्पोर्ट्स करायचे आहेत आणि आज आमच्या संदीपदांचा बर्थडे देखील आहे. हॅपी बर्थडे दादा.
धन्यवाद.
सगळ्यांना happy birthday.
Happy birthday.
धन्यवाद, धन्यवाद सर.
आज की पार्टी तेरी तरफ से.
आज सड़क पे गड्ढे हैं, आज संदीप का बर्थडे है. और आज पार्टी मिलने वाली है, आज पार्टी मिलने वाली है.
अरे,
मिलने वाले, मिलने वाले.
नवलेश, क्या चल रहा है?
घ्यायचं असेल तर घ्या चप्पल.
ए, चप्पल लिया, ले लिया.
लिया ना? बस, चलो जल्दी.
तुम्हाला घ्यायचे? गणपती बाप्पा मूर्ती.
Fly with.
हम तो चले आसमान पे तीर मारने, देखते हैं किसको लगता है. लग गया तो फिर बल्ले बल्ले ओ बल्ले बल्ले.
आणि ह्या काकांचं वय 80 वर्ष. काका ऑल the best. मस्त. 80 वर्ष वय आहे आणि काका पॅरासेलिंग करतायत. वा. रंजिताला पण तयार केलं तुमच्यासोबत.
उभी आहे ती बघ मागे.
ते बघ,
हवा में उडे.
आज मजा येईल लवलेश.
हवा में उडे. वा, मजा करायला तर करायला पाहिजे ना, आहे की नाही?
तू फोटो टाकले गावाले तुला मेसेज करतील, ये क्या कर रहे हो, कौन सी लाइन में आ गए हो आप? <laughs>
पता है क्या आसमान में उड़ेंगे.
पटाया जा रहा है, पटाया.
पहले आसमान में उड़ो फिर समुद्र के नीचे जाओ. खूप मजा आली. वरती गेल्यावर कसं वाटतंय?
जबरदस्त, एकदम मस्त.
आता खाली जायचंय समुद्राच्या.
हा, जाऊया ना.
मस्त मस्त. वा. छेडा भाऊ गेले वरती आकाशात. मजा आया?
ते अरे
<laughs> नवल्याला विचारू, नवलेशला कसं वाटलं? आला आला तू काय नाही आला खाली?
वर मागे तर लावले बाबा आला इथे.
हा, कसं वाटलं रे?
मजा आली एकदम मजा.
मजा आली? भीती वाटली का?
नाही, काही नाही वाटलं, फक्त थोडं उठतं बस पहिल्यांदा.
नाही ना? मजा आली.
मजा आली एकदम.
गोव्याला केलं होतं का तू?
गोवाला नाही.
नाही ना?
नाही नाही, म्हणून म्हणून थायलंडला गेले ना.
डायरेक्ट थायलंडला. हा भारी. आणि हा आहे आमचा ग्रुप. किती खुश आहेत सगळे बघा. फोटोग्राफी चालली आहे. यस, मी पण पाहिजे नवलेश. आता आम्ही आलोय अंडर वॉटर सी वॉक करायला. नवलेश चाललाय अंडर वॉटर सी वॉक करायला.
एकदम मजा आली एकदम. खाली गेलो होतो, मासं ना असं एकदम गोल गोल चार बाजूने फिरत होता.
मजा आली ना?
मजा आली एकदम.
बरं आहे, चांगलं आहे. ओ कसं वाटतंय
बेस्ट एक्सपिरियन्स.
सी वॉक? कसं वाटलं सर्वांना?
मस्त. तुम्ही जा जा म्हटले म्हणून बरं झालं.
आलो तर करायला पाहिजे ना. मजा आली ना?
मजा आली.
बट मोटिवेशन तर दिलं ना तुम्ही, म्हणून झालं सगळं.
हा.
आणि सगळ्यांसाठी नारळ पाणीचा बंदोबस्त केलाय. कसं वाटलं इथं नारळ पाणी? कसं वाटलं नवलेश?
मस्त एकदम.
एवढं थंड होतं, बापरे बाप, बाहेरचा थंड आणि गोड एकदम.
थंड एकदम. फ्रीज याच्यात ठेवता ना बर्फामध्ये.
मजा आली ना?
हो.
वा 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 वा.
एवढं थंड आपल्याकडे नाही भेटणार.
नाही ना?
100%.
काय गोड आहे का? आहे ना? आहे ना? छान आहे ना?
छान आहे, छान छान छान, एकदम छान.
चला, बरं वाटलं असेल ना? <laughs>
मस्त आहे, आपल्यासारखं नाही. बरं खोबरं काढून देणार ते.
देणार देणार देणार. मजा आली?
छान वाटलं. पप्पाला, पप्पा गेले पण पप्पाला खूप.
पप्पा शोधत होते तुम्हाला.
हाय. <laughs>
कधी गेलात तुम्ही? अजून नाही झालं तुमचा?
आता आता बनाना बाकी आहे.
आणि आम्ही आज करणार आहोत टुकटुकची राईड, पट्ट्याची फेमस टुकटुक. मी माझी झालेली आहे टुकटुक.
तुला नाही बसलं ट्रेनर झालेली.
नाही बसले तुझी रे?
टुकटुक म्हणजे का मला पहिली बार टमटममध्ये.
टमटम मध्ये बसले, टमटम.
हो, गावात बसला, इकडे नाही बसलाय.
हे बघा टुकटुक. ही नाही, ही गाडी आहे. हे बघ, ही टुकटुक हे बघ. मजा येते.
मजा येते बिलकुल, एक नंबर. असं वाटतंय जसं आम्ही चाललोय आपल्या लोकल मध्ये.
आपल्या लोकल मध्ये चाललंय, <laughs> बाहेर उभं राहायला मजा येते.
बाहेर मध्ये
आणि आता आम्ही पोहोचलो मसाज करायला सगळ्यांना घेऊन. नवलेश, पहिला मसाज का दुसरा?
हो, येस. नाही केलाय, रात्री रात्री केला होता.
हा, काल केला तू ना?
त्याला एकदा जेवण नाही मिळालं तर चालेल, पण मसाज त्याला पाहिजे.
हा,
पाहिजे.
हा, जेवायला नाही मिळालं तर चालेल, सवय लागली.
सवय लागली त्याला आता मसाजची.
आता इथेच एखादी बंगला वंगला घेऊन राहतो की काय
<laughs> हा नवलेश,
आता ना नेक्स्ट टाइमला.
नेक्स्ट टाइम.
तयारी केलाय तरी पूर्ण.
आता सगळं बघून जात.
सगळ्यांचा मसाज झालेला आहे. आता त्यांना विचारूया कसं वाटलंय. चला. आले, कसं वाटलं?
खूप सुंदर, फुल रिलॅक्स.
फुल रिलॅक्स,
असं वाटतं झोपावं आता 2-3 तास. शांत झोप लागली.
फ्रेश. काय झोपलेला चेहरा बघा कसा वाटतोय झोपलेला. कसा वाटला?
मस्त, एक नंबर.
आ हा हा हा, चेहरे बघा
जकाल.
झकास. वाई ग,
मस्तच एकदम, खूप बरं वाटलं मला तर.
बरं वाटलं.
हो हो, आणि माझी पाठ काय नाही, एकदम छान होईल. दुखत होती मला पाठ खूप.
आता रिलॅक्स होईल.
मस्त रिलॅक्स एकदम खरंच. हो हो, खरंच.
रिलॅक्स एकदम. कसा आला मसाज?
छान छान, एकदम Best best.
छान वाटला? Nice experience ना? येस. कसा वाटला?
मस्त, खूपच छान.
मस्त ना? हा, यांचा सगळ्यांचा मसाज झालेला आहे. आता मी जाणार आहे आणि रोहन पण जाणार आहे. आम्ही आता करून घेतो. आता सगळे बाकीचे रेस्ट करतील.
नवलेश आणि छेडाबाई पण आहेत आणि बाकीचे पण आहेत.
येस, काही जण आहेत. कसं आहे जेवण? कसं वाटतंय तुम्हाला ट्रिप मध्ये?
एकदम मजा आली ट्रिप मध्ये.
काय नवलेश, गालात खळी पडते नवलेशच्या.
चिकन मुमताज.
चिकन मुलतान. वा, मजा करताय ना ट्रिप मध्ये?
बरोबर येणार आम्ही.
Yes, good, thank you. कसे आहात काका? एन्जॉय करताय?
भारी, एकदम मस्त.
हॅलो रोजी. रोजी,
What happened to us just now?
आपल्या ग्रुपमध्ये संदीप दादा आहेत, तर त्यांचा वाढदिवस आहे, तर त्यासाठी आपण केक अरेंज केलेला आहे. चला घेऊन जाऊया.
Happy birthday! Where's birthday boy? Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday to you. Thank you.
अरे डोळ्यातून पाणी आलं बघ, तिथे बघ. संदीप.
धन्यवाद, असंच प्रेम राहू दे.
Happy birthday.
Thank you.
Happy birthday.
Thank you Rohan sir.
Cake एकदम फ्रेश आहे.
आता बनवून घेतला जस्ट. या या केक खा ना.